Smart Ahmednagar News.
सासवड येथे संविधान दिन उत्साहात साजरा. सासवड, पुणे. भारताचा संविधान दिन 26 नोव्हेंबर सासवड या ठिकाणी अत्यंत उत्साहाने आणि आदरपूर्वक साजरा करण्यात आला. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विष्णुदादा भोसले, आरपीआय सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश हे होते. त्यांनी उपस्थितांना संविधानाचे महत्त्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान आणि संविधानातील मूल्यांचे पालन करण्याची गरज याबद्दल मार्गदर्शन केले. प्रमुख उपस्थिती. यावेळी खालील मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते: विष्णुदादा भोसले, आरपीआय सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश; सुनील जगताप साहेब, सेवानिवृत्त तालुका कृषी अधिकारी; मनोज भिसे, पुरोगामी संघर्ष परिषदेचे युवक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य; आनंदराव घोरपडे गुरुजी, सचिन कांबळे, श्रीधर गायकवाड, अविनाश जगताप, कारंडे सर. उपस्थितांनी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून संविधान निर्मात्यांना आदरांजली वाहिली. संविधानाने दिलेल्या हक्कांबद्दल आणि कर्तव्यांबद्दल उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. सुनील जगताप साहेब यांनी कृषी आणि ग्रामविकासातील संवैधानिक तरतुदींबद्दल माहिती दिली, तर मनोज भिसे यांनी युवकांमध्ये संवैधानिक मूल्यांची रुजवणूक करण्यावर भर दिला. आनंदराव घोरपडे गुरुजी आणि इतर उपस्थितांनाही आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक.
भारताचे एक.
भारताचे एक.
सार्वभौम.
सार्वभौम.
समाजवादी.
समाजवादी.
धर्मनिरपेक्ष.
धर्मनिरपेक्ष.
लोकशाही.
लोकशाही.
गणराज्य.
गणराज्य.
घडवण्याचा.
घडवण्याचा.
व त्याच्या.
व त्याच्या.
सर्व नागरिकांस.
सर्व नागरिकांस.
सामाजिक.
सामाजिक.
आर्थिक.
आर्थिक.
व राजनैतिक न्याय.
व राजनैतिक न्याय.
विचार.
विचार.
अभिव्यक्ती.
अभिव्यक्ती.
विश्वास.
विश्वास.
श्रद्धा.
श्रद्धा.
व उपासना.
व उपासना.
यांचे स्वातंत्र्य.
यांचे स्वातंत्र्य.
दर्जाची.
दर्जाची.
व संधीची समानता.
व संधीची समानता.
निश्चितपणे.
निश्चितपणे.
प्राप्त करून.
प्राप्त करून.
देणाऱ्या.
देणाऱ्या.
आणि.
आणि.
त्या.
त्या.
सर्वांमध्ये.
सर्वांमध्ये.
व्यक्तीची प्रतिष्ठा.
व्यक्तीची प्रतिष्ठा.
व राष्ट्राची एकता.
व राष्ट्राची एकता.
आणि एकात्मता.
आणि एकात्मता.
यांचे आश्वासन.
यांचे आश्वासन.
देणारी बंधुता.
देणारी बंधुता.
प्रवर्धित करण्याचा.
प्रवर्धित करण्याचा.
संकल्पपूर्वक.
संकल्पपूर्वक.
निर्धार करून.
निर्धार करून.
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
करून स्वतः अर्पण करीत आहेत.
जय भीम.